आज मस्त आपण क्रिस्पी असा रवा बांगडा फ्राय बघणार आहोत. ती झटपट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यापासून घरातच अवेलेबल असणाऱ्या साहित्यापासून बनवणार आहोत आपण. तर चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही क्षणी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईकही करून टाका एकदाच. तर चला तर मी 3 बांगडे घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये पाणी घेऊन हे स्वच्छ बांगडे असे आपण सगळी त्याची पोटातली घाण काढून घ्यायची आहे. बांगडेवाले आपल्याला अशी घाण काढून देत नाहीत, तो वरवरच थोडी थोडी काढतात. त्यामुळे आपण पुन्हा एकदा घरी आणून असे स्वच्छ त्याला घाण काढून 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. तर बांगड्याला कट होते, पण ते मला जरा बारीक वाटले, त्यामुळे मी अजून थोडे मोठे करून घेतलेले आहेत.
मोठं केले.
अशा प्रकारे तुम्ही कट लावू शकता. तुम्हाला पाहिजे तितके तुम्ही 2, 4 किंवा 3 असे कट लावून घ्या. तर काही बांगड्याला मी 3 कट लावले, तर इथं मला वाटलं थोडंसं एक अजून एक कट बस द्यावा, त्यामुळे मी थोडंसं कट केलं तिथं. आता कट झाल्यानंतर आपण एक अर्धा लिंबू बी काढून छान मस्त असं बांगड्यावर पिळून घ्यायचं आहे. तर आणि त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे.
हळद टाकूया.
तर हे सगळं लिंबू आणि हळद मस्त असं बांगड्याला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, बांगड्याचा वास येत नाही आणि बांगडा चवीला एकदम भन्नाट लागतो. तर ही पहिली प्रोसेस आहे आपली. अशी 3 प्रोसेस करणार आहोत आपण. तर त्यानंतर मी थोडंसं कोकम घेतलं आहे, ते पाण्यात भिजवून ठेवते 5 मिनटं. तर आपल्याला हे पूर्ण कोकम असं वापरायचं नाही, ते कोकममध्ये निघलेलं पाणीच वापरायचं आहे आपल्याला. त्यामुळे मी त्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं होतं. तर 1-1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली. ही दुसरी प्रोसेस आहे. गरम मसाला घेतला, धने पावडर घेतले 1 चमचा आणि जिरे पावडर घेतले 1 चमचा. तर जिरे पावडर तुम्हाला जास्त वास आवडत नसेल तर अर्धा चमचा जिरे पावडर घ्या आणि 2 चमचे धने पावडर घ्या. आणि आपल्या घरगुती लाल तिखट घेतला आहे 2 चमचे. आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, फक्त कलरसाठी वापरले आहे मी, ही तिखट नसती जास्त. आणि लहान मुलं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता ह्याच्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ टाकून कोकमचं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. तर ह्या कोकमच्या पाण्याने खूपच मस्त असं चव येते बांगड्याला. तर फक्त पाणी पाणी घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मसाला आपण त्या पाण्यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. आता मी ते मॅरिनेट केलेले लिंबू त्या हळदाचे बांगडे घेतले आहेत आणि त्याला आता हे सगळा मसाला असा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, पूर्ण मसाला असा चोळून चोळून घ्यायचा आहे. त्यामुळे ह्या कटमध्ये आतमध्ये हे असे बांगड्याच्या पोटामध्ये पूर्ण असा मसाला भरून घ्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, सगळा मसाला बांगड्याला लागतो आणि खाताना मस्त अशी मसाल्याची चव लागते. अशाच प्रकारे मी ही तिन्ही बांगड्यांना मसाला चोळून घेणार आहे.
तर मसाला लावून झालेला आहे माझा. ही झाली दुसरी प्रोसेस. आता हे लास्ट तिसरी प्रोसेस आपण करणार आहोत आता. तर हे सगळा मसाला मी पूर्ण बांगड्याला लावून घेतला आहे. आता ह्याला 10-15 मिनटं साईडला आपण ठेवून घेऊया. आता बांगड्या आपल्याला एकदम कुरकुरीत असे होण्यासाठी तिसरी प्रोसेस दाखवते. तर हे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यामुळं काय होतं, रवा असं मस्त चिटकून बसतो बांगड्याला, असा पडत नाही मग तेलामध्ये टाकला की बांगडा. त्यातच 2 चमचे बेसन पीठ, तर एक बारकी वाटी रवा घेतलेला आहे. त्यातच आपले थोडेसे कोरडे मसाले घ्यायचे आहेत. तर मी 1 चमचा लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हे सगळं मीठ वगैरे टाकून मस्त असं हे सगळं कोरडं रव्याचं मिश्रण एकजीव करायचं आहे तिखटामध्ये. जर तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर कमी करा, जास्त लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर मला थोडंसं हे पांढरं पांढरं दिसलं, त्यामुळे मी थोडीशी चटणी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली रंगासाठी. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं अशा प्रकारे. सगळं पीठ, बेसनाचं पीठ, रवा, मसाले सगळं एकजीव झालं पाहिजे. असं चोळून चोळून पूर्ण रवा आणि ते मसाले आपण मिक्स करणार आहोत. तर ही झाले. आता हे बांगडा आहे ना पूर्ण ह्याला असा लावून घ्यायचा आहे. पूर्ण बांगड्याला आपण हे रव्याचं बॅटर लावून घ्यायचं आहे, पाहू शकता असं. तर दुसराही मी मासा घेऊन असंच त्याच प्रकारे करणार आहे. तर जिथं जिथं तुम्हाला असं दिसत लागत नाही तर हाताने असं उचलून त्याला पूर्ण रव्या तर बांगड्याला लावून घ्या छानपैकी. अशा आतल्या साईडनेही थोडासा रवा टाकून घ्या. जेव्हा हे तळलं जाताना खूप क्रिस्पी असं होतं, बिलकुल बी निघून पडत नाही. नाहीतर फक्त रवा वापरला ना तर तेलामध्ये ते निघून जातं, बांगडा त्या चिटकत नाही, सगळं तेलातच ते मिक्स होऊन जातं. त्यामुळं तुम्ही बेसन पीठ नक्की वापरा. तर मी एका तव्यामध्ये 2-3 पळी तेल टाकून घेतले. तेल जरा जास्तच वापरायचं आहे तळण्यासाठी. जर ते नंतर टाकलं ना असं स्टिकी होतं, तर पहिल्यांदाच तुम्ही जास्त तेल टाकून घ्या, कारण की ते गरम गरम ह्याच्यामध्येच आपल्याला बांगडा सोडायचा आहे. तर एका तव्यामध्ये मी 2च बांगडे सोडले आहेत, नंतर एक तळून घेणार आहे. तर त्या असं 2 फोकच्या साहाय्याने आपण हा बांगडा पलटी करून घ्यायचा आहे काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने. पाहू शकता असं एकदम अलगद पलटी करा, नाही तर तेल उडण्याची जास्त शक्यता असते. अशा प्रकारे हे आलटून पलटून आलटून पलटून आपल्याला असे मस्त क्रिस्पी हुस्तर बांगडे तळून घ्यायचे आहेत. याला 10-15 मिनटं लागतात. तर जास्त घाई करू नका, जास्त फास्ट गॅस करू नका. थोडंसं पहिलं तेल गरम झालं ना, बांगडा सोडला ना, नंतर लगेच थोडासा मीडियम गॅस करायचा आहे.
नाहीतर काय होतं, जास्त फास्ट गॅसवर ना बांगडा बाहेरच्या बाजूने तो क्रिस्पी होतं पण आतमध्ये असा कच्चा कच्चा लागतो. त्यामुळे एकदम ध्यानपूर्वक हे अशी प्रोसेस करा. अशा प्रकारे मी अशी मस्त असं क्रिस्पी होऊस्तर बांगडा तळून घेत आहे. तर खूप छान मस्त असं लागतं हे बांगडा, तुम्ही करून बघा संडे स्पेशल. तर दोन्ही बांगडे आपले मस्त तळून झालेले आहेत. आता ह्याच तेलामध्ये मी तिसरा बांगडाही तळून घेतला आहे. तर पाहू शकता आपलं बघा बांगडा मस्त असं जसा भेटतो ना ढाब्यावर तशाच प्रकारे दिसत आहे आणि चवीला पण एकदम भन्नाट आहे. तर तुम्हाला तुम्ही चाकूने दाखवते, हे बघा एकदम क्रिस्पी आहे. मग आवडली ना रेसिपी? आवडली तर प्लीज लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye.